संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंद दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बाग. Look, listen, repeat and read. I can hop, I can run. It I a lot of fun. A bug on a rug, a bug on a cup, a bug on a bus. The seat is hot. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. I can hop, I can run. It is a lot of fun. A bug on a rug, a bug on a cup, a bug on a bun. The sun is hot.
आवाज मोठा.
भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होती. आनंदी पिवळे आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ दिसत हो.
चितू उंदीर नेहमी आईच्या मागे भुणभुण करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावं असं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा चितू म्हणाला, "आई, काय हा माझा काळा रंग? मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो." त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिने ते ऐकलं आणि त्यांची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागे लपून बसली. आई म्हणाली, आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो. त्यालाच जाऊन विचार. Nib, a nib of a pen, a zip, a zip of a bag, a mat, a mat, a big mat. Let us sit on a big mat. फुलाचे संमेलन भरले होते. सुंदर बागेत सकाळीच फुलाचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे उधळी होती. झेंडू, कणेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्यांना Cup sun hat cup sun hat rug. Bus cup hat rug.
बस.
एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होते. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्यांच्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांनी आमद. Basket bus cup sun hat rug. Bus cup sun cup hat rug.
तिची एक नात होती. दोघांनाही मांजराची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजर होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसऱ्याचे नाव होते शोकोबा, तिसऱ्याचे नाव होते काळोबा आणि चौथ्याचे नाव होते साळोबा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात. मांजरे जो होती घरात. आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते.
एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कन्हारी आणि जास्वंदी दिसत होती. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांतपणे बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडे तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या BUS bus, CUP cup, SUN sun, HUT HUT hut, RUG
HUT. Rug.
Rug, bus, cup, sun, hut, rug,
Bun.
Bun, cup.
तिच्या चेहऱ्यावर सर्वांना आवडते. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनू खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनू ला खेळायला आवडते. मित्रांसोबत ती क्रिकेट सुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, आजी ग आजी, खेळायला जायचे, माझ्या मैत्रिणी थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू म्हणाली, हो आजी. मी Look, listen, repeat and read. A dot, a red dot, a red dot on a pot. A toy, a toy in a box. A boy, good the toy. A dog, a big dog, a big dog on a
झालं? गुड.
आपला भारत, भारत देश सगळ्यांचा देश. भारतात उंच आहेत, घनदाट जंगल आहे, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्याकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतीय लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते सण वेगवेगळे साजरे करतात. भारतीय वेगवेगळे पिकतात धान्य, गहू, तांदूळ, मूग, ज्वारी असे धान्य पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा या. Zoom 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 zoom, we are going to the moon. Zoom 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 zoom, we are going to the moon. एका सुंदर बागेत सकाळी सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई सगळीकडे वर्दळ, झेंडू, कणेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा पसारा शांत बसले होते.
पांढरा.
पांढरा मोगरा
स्वच्छ.
सजला घालून इकडे तिकडे फिरत होता. Bus cup sun hut lug.
बोट ठेव.
Bus cup sun hut lug.
चाल.
धडा 21, आपला भारत. भारत देश आपला सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्याकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतीय लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरी करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखे धान्य. 3.6 Zoom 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 zoom, we are going to the moon. Zoom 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 zoom, we are going very soon. Climb aboard my rocket ship, climb aboard my rocket ship. Zoom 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 zoom.
9 10 9 8 6 5 4 2 1. Plus कर.
मोठ्याने वाचा. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनूला
लगोऱ्या.
लगोऱ्या खेळायला आवडते. Makeup sun hut truck bus cup sun hut truck.
हे वाचायला कालचं.
सातवा धडा वडेश बहरला. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ
ओढा.
ओढ्याचे झाड होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. उंच उंच वाढला होता आणि जणू काही आभाळाला भिडला होता. आज bounce ball to Sagar, bounce ball to Sagar. Yes, I got it, yes, I got it. Bounce ball to Reena, bounce ball to Reena.
मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचे ओझे खांद्यावर नसते, पुस्तकाचे पेटी वर्गात असते, शिक्षकाच्या हातात पुस्तक नसते, मुलांपाशी असते.
एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सकाळी वर्दळ होती.
झेंडू.
झेंडू,
कन्हेरी.
कन्हेरी आणि जास्वंद दिसत होते. आनंदी पिवळा पिवळा आणि हिरवा चाफा
हट.
झोपडी.
हट.
हट.
रग.
रग. एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाईजुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडे तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डुलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या याच्या बागेत फुलांचे सुगंधाने फुलपाखराने मैत्रिणीला केले होते.
एवढ्यात. एवढ्यात.
एवढ्यात एक फुलपाखराने संदेश दिला, चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळे फुले स्वागताला झाली. Bus, cup, sun, hut, rug.
हे.
Cup, sun.
आपला भारत. भारत देश म्हणजे सगळ्याचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत.
गावात.
गावात लोक राहत होते.
हां, असं.
गावात लोक राहतात.
बरोबर आहे. हां.
भारतीय.
हं.
ओढू ध ला च या ला द प क न पडू म मु ध जावर ध डी ब र ली रु म मु ध द न या शी ल पा चपी खेळू
हं.
तू
पळणाऱ्या.
पळणाऱ्या च डी
चांदोबाच्या.
चांदोबाच्या म
एक एक वाच.
मा गे मागे दा.
धाव.
भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहे, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्याकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांच्या पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगळे असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारत वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखी धान्य पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यासारखी कडधान्य पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्य, कडधान्य, भाज्या आणि Fox walks box toy boy, fox walks box toy boy.
फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कनेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते.
निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न.
Bus, cup, sun, hut, rug. Bus, cup, sun, hut, rug.
सुंदर बागेत सकाळी फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कणेरी आणि जास्वंदी दिसत होती. आनंदी. पिवळा आणि हिरवा छान
चाफा.
चाफा शांत बसे होते. पांढऱ्या
मोगरा.
मोगरा.
स्वच्छ.
स्वच्छ.